बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 26वे. सकाळचे 11 वाजत आलेले. सांगलीच्या गांधी चौकात कार्यकर्त्यांची जमवाजमव सुरू झालेली. त्यात शेकडो शेतकरीही झुंडीने येऊन मिसळत होते. आजूबाजूच्या गावातून जीपने व ट्रकने माणसे येत होती. गर्दीत ठिकठिकाणी झेंडे नाचत होते. जय किसान जय जवानच्या घोषणा झडत होत्या. झेंडे लावून सजवलेली बैलगाडी माणसांच्या गर्दीत उभी होती. बैलगाडी शेजारी विठ्ठल पाटील आमदारांची व नामदेवाची वाट पाहत उभे होते. तेवढ्यात नामदेव तिथे पोचला. त्याच्याकडे लक्ष जाताच विठ्ठलराव चार पावलं पुढे आले. त्यांनी नामदेवाशी हस्तांदोलन केलं व म्हणाले, तुम्ही आला ते बरं झालं. तुम्ही जे भोगलं ते मोर्चासमोर मांडा. एवढ्यात आमदार येतीलच. माणसं नामदेवाभोवती अदबीनं उभी राहिली. एका आत्महत्याग्रस्त कुटुंबातला म्हणून त्याच्याकडे पाहत होती. नामदेवानं विठ्ठलरावांना विचारलं, हे आमदार देशपांडे कोण? कोणत्या मतदारसंघातून ते निवडून आलेत? विठ्ठलराव म्हणाले, ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेत. एक ज्वलंत विचारांचा कार्यकर्ता म्हणून पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. सगळं नाव काय त्यांचं? नामदेवानं विचारलं. अमर देशपांडे, विठ्ठलराव म्हणाले. अमर देशपांडे असं म्हणत नामदेव चमकला. त्याला प्रश्न पडला, तो अमर तर नव्हे? पुन्हा तो स्वतःशीच म्हणाला, अमर काय आमदार होतोय, बसला असेल कुठेतरी नोकरी करत. नामदेवाला कळून आलं की विठ्ठलराव ही चळवळीत काम करणारे नेते आहेत. एकूणच तिथलं वातावरण संघर्षमय झालं असलं तरी ग्रामीण भागातून मोर्चासाठी आलेल्या शेतकऱ्यांच्या गर्दीत त्याला एक वेगळंच परिमाण लाभलं होतं. आता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपला पक्षच काही करू शकतो असं वातावरण निर्माण करण्यात विठ्ठलराव यशस्वी झाले होते. मोर्चाचं वातावरण निरखण्यात नामदेव मग्न असतानाच विठ्ठलराव त्याला म्हणाले, बरं का नामदेवराव, आता या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शिवछत्रपतींचा विचारच न्याय देईल. हा विचार सोडला तर बाकीचे सर्व पक्ष भांडवलदारांचे दलाल आहेत. या सरकारनं तर शेतकऱ्यांची लुटमार सुरू केली आहे. यांनी विशेष आर्थिक झोनचा कायदा आणून गरिबांच्या जमिनी लुटण्याचं षडयंत्र रचलंय. वीज नाही, पाणी नाही, खते नाहीत, शेतीमालास हमीभाव नाही. महागाई व भ्रष्टाचारानं माणसास जगणं मुश्किल झालंय. हे राज्य गरिबांचं राहिलं नाही. आता यांना सत्तेवरून खाली खेचून बळीचं राज्य आणावं लागेल. यासाठी हा लढा सुरू आहे. विठ्ठलराव भाषण केल्यासारखं बोलत होते व नामदेव ऐकत होता. तो त्यांच्या विचारांची सत्यता अनुभवत होता. काही वेळातच आमदार देशपांडेंची चकचकीत पांढरी गाडी माणसांच्या गर्दीपर्यंत येऊन थांबली. कोणीतरी आरोळी दिली, आमदार देशपांडे जिंदाबाद जिंदाबाद. पुन्हा आमदारांच्या जय जयकाराचा गजर झाला. आमदार देशपांडे गाडीतून खाली उतरून माणसांच्या गर्दीत मिसळले. विठ्ठलराव नामदेवला घेऊन त्यांच्यापर्यंत पोचले. नामदेव आश्चर्यानं म्हणाला, अरे हा तर माझा रूम पार्टनर अमर देशपांडे आणि हा आमदार. तो पुढे गेला. अमरशी त्याची नजरानजर झाली. त्याला पाहून अमर म्हणाला, अरे नामा तू आणि इथे ह्या मोर्चात? असं म्हणत अमरनं नामदेवला ऊर भेट दिली. दोन मित्रांची जिव्हाळ्याची भेट पाहून विठ्ठलराव भांबावले. विठ्ठलराव नामदेवाला म्हणाले, अगोदर तरी सांगायचं होतं, ह्याला काय माहीत मी आमदार झालोय ते. विठ्ठलराव म्हणाले, ठीक आहे, नंतर बोलू, मोर्चाला उशीर होतोय. त्यानंतर ती दोघंही विठ्ठलरावासह बैलगाडीत चढून उभी राहिली. मोर्चा सुरुवात झाली. शेतकऱ्यांचा प्रचंड जनसमुदाय घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने पुढे सरकू लागला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य राखीव पोलीस दलानं मोर्चाला अडवून धरला. पुढं जाण्यावरून पोलिसात आणि मोर्चेकऱ्यात झटापट झाली. बैलगाडीला बांधलेल्या ध्वनिक्षेपकावरून विठ्ठलराव आणि मोर्चेकरांना शांततेचं आवाहन करून भाषणाला सुरुवात केली. पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या मागण्यावर भाष्य करून ते म्हणाले, ह्या ठिकाणी कर्जबाजारीपणामुळे गळफास घेतलेल्या शेतकऱ्यांचा मुलगा नामदेवराव जगदाळे हे आलेत. ते पांढरवाडीचे आहेत. त्यांच्या कुटुंबानं खूप भोगलंय. तेच शेतकऱ्यांच्या दुःखावर व दारिद्र्यावर आपले विचार मांडतील, कारण शेतकऱ्यांच्या वेदना त्यांनीच अनुभवल्या आहेत.
विठ्ठलरावांचं भाषण ऐकताना अमरला दुःखाचा धक्का बसला. तो नामदेवाला म्हणाला, नामा, तुझ्याच वडिलांनी गळफास घेतला? खूप वाईट झालं रे. खरं तर आज ह्याचसाठी मी आलो होतो, पण तो तू आहेस माहीत नव्हतं. नामदेवानं आपल्या भाषणाला सुरुवात केली. तो म्हणाला, माझ्या भावांनो, मी कर्जबाजारी शेतकऱ्याचा मुलगा. सावकारी त्रासानं बापानं गळफास घेतला. आत्तापर्यंत माझ्या बापासारखेच दुर्दैव या महाराष्ट्रात हजारो शेतकऱ्यांच्या वाट्याला आलं. हे चित्र जास्ती करून दुष्काळी महाराष्ट्राचं आहे. या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आमच्या शेतीला पाणी नाही, निसर्गाची साथ नाही, जगण्यासाठी आधार नाही. अडीनडीला आमच्या बापजाद्यांनी बँकांचा आणि खाजगी सावकारांचा आधार घेतला. तो आधारच त्यांचा गळफास झाला. शेतकऱ्यांचे संसार व बायकापोरे रस्त्यावर आली. ह्याला जबाबदार फक्त हे सरकार आहे. आम्ही कष्टात शिकलो, पण नोकरी मिळत नाही. लाचखोरी वाढली. त्या लाचखोरीनं गरिबांच्या मुलांचा नोकरीचा हक्क नाकारला. म्हणून मी आता माझं भविष्य शेतकऱ्यांच्या दुःखातच शोधीन. त्यांच्या न्याय लढ्यासाठीच माझं जीवन समर्पित करीन. हा एका शेतकऱ्याच्या वेदनेचा हुंकार आहे. हा हुंकारच माजलेली सत्ता पदच्युत करेल. फक्त त्यासाठीच आपली एकजूट बांधा. नामदेवाचं भाषण संपलं. अमर त्या भाषणानं अगदी भारावून गेला. आपल्या भाषणात त्यानं नामदेवाच्या भाषणाचाच धागा धरून राज्य सरकारच्या ध्येय धोरणावर प्रखर अशी टीका केली. शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाबरोबरच त्यानं राज्यातील अशांतता, बॉम्बस्फोटांची मालिका, अतिरेकी हल्ले, धर्मांधता, जातीय दंगली या मुद्द्यावरून सरकारला अपयशी ठरवलं. त्यानं शेतकऱ्यांचं दैन्य संपविण्यासाठी शिवशाहीचा विचार मांडला व आपल्या विचारांचं सरकारच जनतेला दिलासा देईल असा विश्वासही व्यक्त केला. शेवटी आपल्या भाषणाचा समारोप करताना म्हणाला, मी या ठिकाणी एक घोषणा करतोय. नामदेवासारख्या एका अभ्यासू सुशिक्षित शेतकऱ्याच्या पोराला आम्ही आमच्या पक्षाच्या शेतकरी सेलचा लवकरच प्रदेशाध्यक्ष नेमणार आहोत. तसे मी वचन देतो. त्याच्या या घोषणेनं टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. घोषणांचा गदारोळ उठला आणि एका नव्या जबाबदारीच्या जाणीवेनं नामदेवही स्तिमित झाला.
मोर्चा संपून आमदार अमर देशपांडे व विठ्ठलराव नामदेवाबरोबर पांढरवाडीस आले. नामदेवाच्या घरी आमदार आल्याचं ऐकून त्याच्या वाड्याभोवती गावकऱ्यांनी गर्दी केली. शेवाळे गुरुजीही आले. संभानानाही लगबगीनं हजर झाला. गावचा सरपंच व पोलीस पाटीलही आले. नामदेवाच्या वाड्यात छोटीशी सभाच भरली. नामदेवानं सर्वांचं आपुलकीनं स्वागत केलं. अनुनं पंचारतीनं नेत्यांना ओवाळलं. यशोदानं प्रत्येकाच्या हातावर साखरेची चिमट ठेवली. सरपंचाशी गावच्या समस्यावर चर्चा करून आमदार म्हणाले, नामदेव माझा मित्र आहेच, तरी पण ह्या गावासाठी मी यापुढे भरीव विकास निधी देईन. संभानाना आपणच गावगाडा चालवीत असल्यासारखा प्रत्येक गोष्टीत पुढं पुढं करीत राहिला. नामदेव त्याची ओळख अमरला करून देताना म्हणाला, हे माझे जवळचे नातेवाईक आहेत. यांनी माझ्या दुःखात खूप सहकार्य केलं. नानाच्या काखा फुगल्या. सरपंच पाटील यांचे चेहरे काळवंडले. नामदेवाच्या घरी जेवण करून आमदार निघून गेले. जाताना नामदेवाला आपला फोन नंबर देऊन गेले. संपर्क ठेव, लवकरच तुझी निवड होईल आणि तुझ्या नोकरीचं डोक्यातून काढून टाक. तुझं काय करायचं ते मी बघतो. नामदेवाच्या घरी अचानक झालेल्या राजकीय वर्दळीची संपूर्ण गावभर हवा झाली. गावात त्याचा भाव वधारला. दुसऱ्या दिवशी तर त्याचा बैलगाडीतला मोर्चातला फोटो सर्वत्र वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर झळकला. तो पाहून गावकरी म्हणाले, आता शिरपाचा नामा राजकारणात शिरला. त्यानं आपल्या गावाचं नाव केलं, लई बेस झालं. सामान्य माणसांच्या मनात नामदेवाबद्दल जिव्हाळा निर्माण झाला. संभानाना तर गावभर सांगत सुटला, आता टेंभूचं काम थांबत नाही. आता आपल्या रानातल्या खोदलेल्या कालव्यात कृष्णेचं पाणी नामाच आणणार आहे, असा विश्वास संभानाना लोकांना देऊ लागला. का नानाच्या डोळ्यांपुढे आता गावचं राजकारण तरळू लागलं. ग्रामपंचायतीच्या निवडणुका जवळ आल्या होत्या. आत्तापर्यंत कैकदा संभानाना ग्रामपंचायतीला निवडणुकीत उतरला, पण प्रत्येक वेळी पराभूत झाला. ग्रामपंचायतीचा पंच होण्याचं त्याचं स्वप्न अपुरं राहिलं होतं. आता गावात तयार झालेल्या नामदेवाच्या हवेचा फायदा घेण्याचं त्यानं ठरवून टाकलं. गावकरी त्याला पुढारी म्हणून बोलवायचे, पण या निमित्ताने त्याला खरा पुढारी व्हायचं होतं, म्हणून त्याने नामदेवाशी सलगी वाढवली. एक दिवस नाना नामदेवाला म्हणाला, नामा, आता तयारीला लागायचं. तवा तापलाय तवरच आपण भाकरी भाजून घेतली पाहिजे आहे. ह्या गावची ग्रामपंचायत आता सोडायची नाही.
नानाच्या बोलण्याचा गर्भितार्थ नामदेवाला समजत होता, कारण अलीकडे गावात त्याच्याबद्दल आदराचं वातावरण तयार झालं होतं. खरं तर ज्या दिवशी पोलिसांनी आबा सावकारला आपलं बळ दाखवलं होतं त्याच दिवशी नामदेव गावात हिरो झाला, कारण आबावर गुन्हा दाखल करण्याची हिंमत त्यानं दाखवली होती. त्या घटनेनं आबाची दादागिरी मोडली आणि नामदेवाची इज्जत वाढली. त्या एकाच घटनेनं सगळं गावच आबाच्या व संतू सावकाराच्या कर्जातून मुक्त झालं. ह्याच वातावरणाचा फायदा उठवायचा बेरकी संभानानं ठरवलं. तर आपण गावगुंडीपासून दूर राहावं असं नामदेवाला वाटत होतं. तो नानाला म्हणाला, नाना, आपल्याला राजकारण करायचं नाही, कारण ते मला पेलणारही नाही. मी नोकरीच्याच विचारात आहे. हेकेखोरपणे नाना म्हणाला, गावात आपलं पॅनल तयार करायचं का मी बघतो, तू फक्त पॅनलचा नेता हो. आपण सरपंचाचं पॅनल चारी मुंड्याचीत करू, असं नाना आत्मविश्वासानं बोलला. शेवटी नामदेवानं निर्णय गुरुजींच्या मतावर ठेवत म्हटलं, शेवाळे गुरुजी काय म्हणतात ते पाहून ठरवू. नानानं गुरुजींना गाठलं. त्यांना म्हणाला, गुरुजी तुम्हीच नामाला पटवून सांगा, गावगुंडीचा एक डाव टाकून तरी बघूया, तुमच्या सल्ल्यानं सगळं करू. नानानं हर प्रकारे गुरुजींना मोठेपणा दिला. त्यांना आपलं म्हणणं पटवून दिलं व म्हणाला, तुमच्यासारखी माणसं राजकारणात आल्याशिवाय ह्या गावाला चांगलं वळण लागायचं नाही. गुरुजी नामाशी चर्चा करतो म्हणाले. नकळत गुरुजींचा होकार मिळताच नामा कामाला लागला. त्यांना आपल्याच घरी गावातील प्रमुख माणसांची बैठक नामदेवाचं नाव सांगून बोलावली. त्यानं नामदेवाच्या सासऱ्याच्या हंबीरच्या कानात ही निवडणुकीची हवा फुंकली. त्याला म्हणाला, तुझ्या वार्डातनं तू उभा राहायला पाहिजे, जावयासाठी सगळं करावं लागतंय. हंबीर ही बैठकीत आला. मागासवर्गीय उमेदवारीसाठी त्यानं पवाराच्या पारूचा दीर रामा याला बोलावलं. त्याचा चमचा गुलाब होताच. शिवाय स्त्री उमेदवारासाठी कोणाशीही रस्त्यावर सुद्धा भांडणारी जाधवाची भामाबाई बोलावली. तसं पाहता नाना बऱ्याच वर्षांपासून गावचं राजकारण करायचा. त्याला गावच्या कानाकोपऱ्यातील माणसं माहीत होती, गावगुंडीचे डावपेच माहीत होते. शिवाय नाना मनातल्या मनात म्हणायचा, आपलं पॅनल लागलं तर ह्या गावचा सरपंच आपणच. आजवर पंच बी झालो नाही, पण आत्ता सरपंचच. ह्या इराद्यावर तो निवडणुकीची तयारी करत होता. नानाच्या घरात पार्टीची बैठक बसली. गुरुजींनाच मोठेपणा देत नाना म्हणाला, शेवाळे गुरुजी, आता तुम्हीच मार्गदर्शन करा. गुरुजी म्हणाले, नाना म्हणतोय तर आपण पॅनल बांधू. आत्तापर्यंत निवडणुकात गावात गावगुंडी अनुभवली. आता आपण एका वैचारिक पातळीवर ही निवडणूक लढवूया. गावाच्या विकासाचं स्वप्न बांधू. पण त्यासाठी नामदेवासारख्या तरुणानं गावाचं नेतृत्व करावं. गुरुजींचं शेवटचं वाक्य संभानाला खटकलं. पुन्हा बैठकीतल्या प्रत्येकाने गुरुजींचाच विचार उचलून धरला. शेवटी नाना म्हणाला, ठीक आहे, तुम्हा सर्वांची इच्छा असेल तर आपण ग्रामपंचायतीसाठी आपलं स्वतंत्र पॅनल बांधू. त्यानंतर चहापाणी होऊन बैठक संपली. नानाच्या घरात फक्त गुलाब पाठीमागं राहिला. त्याला नाना म्हणाला, गुलब्या, कसं आहे माझं डोसकं? वारं सुटलंय तवर आपण वावडून घ्यावं. आता सरपंच आपणच. तेव्हा गुलाब म्हणाला, पण गुरुजीनं तर नामाला नेता केलाय. पुढचं पुढं बघू, बोलून घाण करायची नाही, असं नाना म्हणाला. नामदेवानं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनल बांधल्याची वार्ता सरपंच दत्ताजी पाटलांच्या बैठकीत खुद्द पोलीस पाटलांना पोहोचवली. पाटील म्हणाला, सरपंच, तुम्हासनी सांगित होतो, पण तुम्हासनी माझं पटत नव्हतं. आता ठिणगीची आग झाली या, त्यात होरपळून जाऊ नका म्हणजे मिळवली म्हणायची. सरपंचानं आबा सावकारला बोलावून घेतलं. आबाला सरपंच म्हणाला, आबा, काय चाललंय हे गावात? कालचं भाकरीला महाग असलेला शेंबडं पोरगं गावात पार्टी करतंय. आपल्या विरोधात हे सगळं चाललंय. पाटील म्हणाला, ही खरी कळ त्या संभ्यानं लावली, तेला सरपंच व्हायचा आहे. आबा फक्त ऐकून घेत राहिला. पाटील आबाला म्हणाला, आबा, काय करायचं ह्यांचं? ही घाण कशी घालवायची? आबा म्हणाला, मी काय सांगू? माझ्यावर प्रसंग आला तेव्हा तुम्ही सगळी दडून बसलासा. उलट त्या नाम्याचं सांत्वन करायला गेलात. आता पाटील तुम्हीच काय ते निर्णय घ्या. पाटील म्हणाला, आबा, मी सरकारी माणूस आहे, मला उघड राजकारण करता येत नाही. मी आपलं पडदे आडणं तुमचाच हा आहे. त्यावर जरासा भडकून आबा म्हणाला, पाटील, तुम्ही हा सरकारी बुरका पांघरून सगळी गावगुंडी करता. सगळ्या गावाचं राजकारण तुमच्याच बोटावर चालतंय. हा सरपंच तुमच्या हातातलं बाहुलं. गावात भांडणं तुम्हीच लावता आणि पोलीस ठाण्यात पैशांच्या तडजोडी करून तुम्हीच मिटवता.
दादू लोहाराची हातभट्टी तुमच्याच मेहरबानीवर चालते, ग्रामसभेतल्या भानगडी तुमच्याच. मग आताच हत्यार कशापायी बोथट झालं म्हणायचं? हा, त्या नाम्याला भीता की काय? त्यावर पाटील आवाज पाडून म्हणाला, मी त्याला भेट नाही, पण आता त्यांच्या हातात एक आमदार आहे. उद्या काय झालं तर माझी पोलीस पाटलकी जायची. असं करा, तुम्हीच पुढं व्हा. मी कुठं जातोय का तुमच्यापासनं? आबा म्हणाला, पाटील तुम्ही एक गाव 12 भानगडीतले पाटील आहात. या गावात पडदे आडून तुम्ही काय केलं नाही? भीमा कबुऱ्यानं आपल्या बायकोचा खून करून तो पोलिसात हजर झाला, तर तुम्ही केवळ तंटामुक्तीचं बक्षीस जाईल म्हणून त्या भीमाला पोलिसांना सोडायला लावलं आणि तो खून अपघात म्हणून नोंद केला. केला? गावात गावात कितीतरी भांडण तंटे झाले, पण एकही फिर्याद पोलिसात नोंद झाली नाही. न्याय मागणाऱ्यांना न्याय दिलात? देसाईची विधवा रानातल्या घरात नेऊन ठेवली सा, तिची सगळी इस्टेट दाबलीत, सगळं गाव बोंबलते तुमच्या नावानं. मध्येच हस्तक्षेप करून सरपंच म्हणाला, आबा खाजगी भानगडीत शिरू नका. काढायची झाली तर प्रत्येकाची भानगड आहे आणि पाटलांनी जे केलं ते गावाच्या भल्यासाठीच केलं. गावाला तंटामुक्तीचं बक्षीस मिळालं, काय वाईट झालं का? पण ती बक्षिसाची रक्कम गावासाठी किती खर्च केली ते मला माहीत नाही का तुमच्या भानगडी? असं आबा सरपंचावर घसरला. आबाला शांत करीत पाटील म्हणाला, बरं आबा, चुकलं आमचं, चुकलं, माफी मागतो. असं म्हणून पाटलानं आबाला हात जोडले. आबा शांत झाला. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.